ना बैला पैसे.
कुठे जवळ धरू ये बाबा.
अ, नमस्कार मित्रांनो. अ, मालकाचं नाव काय
नामदेव ज्ञानेश्वर कोंडे.
अ, आणि आपल्या बैलाचं नाव काय?
लक्ष.
लक्ष.
हम्म.
अ, बैल किती दाती आहे?
चार दाती झाला आता.
चार दाती आला. अ, याच्या अगोदर कुठं फायनल मारली का?
फायनल मारली पिपुळीमध्ये. पहिल्यांदाच तालुक्यामध्ये धागा कट घाटायला चालू झालं पहिल्याच दिवशी, त्याच दिवशी फायनल मारली त्यांनी.
अ, दोन हजार बावीसला.
हा, दोन हजार बावीसला.
बरं, आता या- हा कुठून घेतला सर?
जालन्यावरनं घेतला.
अ, ह्याची अ, जात कोणती प्युअर?
म्हैसुरी.
म्हैसुरी. अ, याच्या अगोदर म्हणजे आपल्या मावळामध्ये कुठल्या घाटावर पळाला?
सतरा घाटामध्ये सतरा घाट पळवला तर सतरा घाटात तो पहिल्यांदाच पहिल्या नंबरची बारी लावली त्यांनी.
बरं.
एक पण घाटामध्ये त्यांनी नाराजी केली नाही.
मग याच्या जोडीला कुठला पळतो दादा?
प्रत्येक वेळेस चेंज बैल असतो.
प्रत्येक वेळेस चेंज बैल असतो, असं काही नाही.
म्हणजे एकाच बायला बरोबर नाही पळत?
नाही.
फक्त घरची गाडी एकच झाली आमची, येलगोल्ला.
अच्छा, घरचा स- तेलगोल.
येलगोल्ला घाटात राजा फायनल.
काय त्या बैलाचं नाव?
सरपंच पलीकडे येतो.
सरपंच.
सरपंच.
हा,
अच्छा, सरपंच आणि अ,
लक्ष.
लक्ष.
लक्ष पळतो काय?
येलगोल्ला घाटाचा राजा होता आणि फायनल पण होती.
फायनल पण.
अच्छा, मग तुमच्या ग्रुपचं नाव सांगा एकदा.
नामदेव कोंडे बैलगाडा संघटना आणि हा.
श्रीराम rice mill.
अच्छा. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही अ, नाणे मावळ कोंडिवडे घाटावर तुम्ही सर्वांनी अ, मावळ माती यूट्यूबसाठी वेळ दिला. अ, मावळ माती यूट्यूब तुमच्या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.